टाकवडेच्या मुलीनं आई वडिलांचं स्वप्न साकारलं. सृष्टी कांबळे हिची इंडियन आर्मीत निवड. टाकवडे, तालुका शिरोळ येथील सृष्टी बाळासो कांबळे हिची इंडियन आर्मीत निवड झाली आहे. निवडीबद्दल गावातून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
सृष्टी हिचे वडील बाळासो कांबळे हे शेतमजूर, तर तिची आई रेखा या अगोदर एका बेकरीत प्रदीर्घ काळ काम करत होत्या. सध्या काही महिन्यापूर्वी शरद इन्स्टिट्यूटमध्ये स्वयंपाकी म्हणून काम करत आहेत. सृष्टी हिला एक मोठी विवाहित बहीण तर एक लहान बहीण आहे. मोलमजुरी करून कुटुंब चालवणाऱ्या तिच्या आई वडिलांना आपली मुलगी पोलीस दलात भरती व्हावी अशी त्यांची इच्छा होती. त्या दृष्टीने तिला शिक्षण ते देत होते. सृष्टी हिचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण टाकवडे येथे झालं, तर ASC महाविद्यालय इचलकरंजी येथे ती आर्ट्सच्या तृतीय वर्षात सध्या शिक्षण घेत आहे. आई वडिलांचं स्वप्न साकारण्यासाठी तिने जिद्द आणि चिकाटीने मेहनत घेतली. दहावीपासूनच तिने पोलीस होणार या ध्येयाने वाटचाल सुरू केली. सृष्टी दहावीत असतानाच NCC करत होती. पोलीस भरतीमध्ये अनेक वेळा परिश्रम घेतले होते. अखेर इंडियन आर्मीत 100 जणांची भरती प्रक्रिया होती. त्यामध्ये कोल्हापूर विभागातून सांगली, सातारा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 मुलींची निवड करण्यात आली. त्यात सृष्टी हिची निवड झाली. तिच्या या यशात तिला कोच अजय पवार, सुरेश चेचर, शिक्षक वाघरे पाटील, राणे सर यांच्यासह आई वडिलांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. आई वडिलांच्या कष्टाचे फळ मला मिळाले असल्याचे तिनं आवर्जून यावेळी सांगितलं. या निवडीने गावातून तिच्यावर अभिनंदन व कौतुकाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.